नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan व अर्धांगवायू सेंटर. आज आपल्याकडे एक सदाशिव लोभी हे पेशंट कर्जत मुंबई इथून आलेले आहे. त्यांना एक 11 महिन्यापूर्वी उजव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्याच्या नंतर आपण त्यांना एक 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धती म्हणजे ENT treatment आपण इथे दिली. त्यांना कशी वाटली आणि त्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना आज किती आराम आला हे आपण आज सदाशिव लोभी ह्या पेशंटकडनं जाणून घेऊया. नाव सांगा साहेब तुमचं.
सदाशिव लोभी.
बरं, गाव कुठलं आपलं?
कर्जत, मुंबई.
बरं, पॅरालिसिस होऊन किती दिवस झाले?
11 महिने झाले.
बरं, त्याच्यासाठी कुठे उपचार वगैरे घेतले होते तुम्ही?
केले का उपचार केले, कर्नाटकला गेलेलो, तिथे उपचार घेतलेले, 5 हे केलेले ते, पण काही एवढा फरक नाही पडला तिथे.
बरं, आज आपल्याकडे येऊन किती दिवस झाले?
10 दिवस आहे.
बरं, 10 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याकडे किती आराम आला तुम्हाला?
10 दिवस दरम्यान त्या बऱ्यापैकी हात वगैरे पोट वगैरे जरा खुली झाली, चालायला लागलो जरा. 10 दिवसामध्ये
बाकी आपली ट्रीटमेंट कशी वाटली?
ट्रीटमेंट चांगली आहे इथे.
बाकी आपला स्टाफ वगैरे कसा?
ओके. स्टाफ पण चांगला आहे. डॉक्टर साहेब तुम्ही इथे काही प्रश्नच नाही तुमचे, विचारता विचारपूस करता, बरोबर आहे मस्त.
बाकी हात वर करा बरं आता, आम्हाला थोडंसं चालून पण दाखवा आता.
हां.
ठीक आहे.